सत्कार स्वीकारण्यासाठी इकडे स्टेजवर यायचंय.
समोर कॅमेरा बघ.
महेश वेताळ कुठे आहेत? अभिषेक कादगे.
समोर कॅमेरा पहा.
अरे बापरे, थांबा ना, मला सांगू ना मला.
जमतंय का?
बरोबर येतो ना, दादाकडे येणार आहे ना मी आता पुढच्या आठवड्यात.
तात्या, तुम्हालाच बांधावं लागेल, बाप्पाला नाही जमायचं.
हो, ते आपलं ते प्रकरण दादाला घेऊन
नाही जमायचं, नाही जमायचं.
कुठं गावात आता?
नाही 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 नाही. कुणी इथं जुनं माणूस आहे का? हो, तुम्हाला त्यांना जमत.
बहात्तर रन झालेत
दादा यायला आले तर
पाच ओव्हर. अठरा बॉल मध्ये बावीस रन काढायचे.
उद्या रविवारी अठरा पावणे झाली झाली नाही, थार आणू ना, आणू ना.
पहिली झाली.
नाही, यायचं यायचं दादाकडे यायचं. तुम्ही या रविवारी. हा, रविवारी येणार होता ना तुम्ही पुढच्या आठवड्यात? नाही नाही, आणखी त्याला वेळ आहे.
या पुढे.
थोडं पलीकड सारखा पलीकड. समोर समोर बघा.
सकाळी टाकलं तुम्हाला.
या एक फोटो
सरपंच.
आज शिरदेवीचे आदर्श सरपंच रविंद्र बप्पा गाडे यांचा विविध उपक्रमाने या ठिकाणी वाढदिवस साजरा होत आहे. आत्ताच गेवराई मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार विजयसिंह राजे पंडित यांनी या ठिकाणी वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देऊन ते गेलेले आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी ननपूर कांबीचे सरपंच आहेत श्यामबापू मुळे, त्याचबरोबर या ठिकाणी त्यांचे हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. बेनटाकळीचे उपसरपंच सरपंच आहेत. बाप्पू, आज बप्पा गाड्यांचा वाढदिवस होतोय मोठ्या उत्साहामध्ये, काय सांगाल?
मी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी बाप्पाचा वाढदिवस विविध उपक्रमाने साजरा होत आहे. मी आज बाप्पाच्या वाढदिवसानिमित्त एवढंच सांगेल की बाप्पाच्या हातून जशी मागील दहा वर्षापासून बाप्पा शिरदेवीचे सरपंच आहेत, ते ग्रामपंचायतच्या प्रत्येक मतदार असतील, सर्व जनता असेल, त्यांच्या हातून त्यांची सेवा घडत आहे. मी वाढदिवसाच्या निमित्ताने एवढं सांगतो की बाप्पाच्या हातून पुढेही जनतेची सेवा, समाजाची सेवा घडो आणि त्यांच्या हातून उपेक्षित घटकांची सेवा घडो, हीच आजच्या वाढदिवसानिमित्त मी त्यांना शुभेच्छा देतो आणि येणारा वर्ष त्यांना सुखसमृद्धीचं, भरभराटीचा, निरोगी जावो अशी आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
डॉक्टर साहेब, काय काय शुभेच्छा देताल आदर्श सरपंच गावचे?
सर्वप्रथम मी बाप्पांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि शिरसदेवी जगदंबा माते चरणी प्रार्थना करतो की बाप्पांना उदंड आयुष्य लाभो.
बाप्पा, आपला आज वाढदिवस आहे, कोणते कोण आपल्या हितचिंतक म्हणून वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा केला जातो, काय काय कार्यक्रमाचं आयोजन केलं?
आज सर्वप्रथम तर मी आपण दैनिक संघर्ष योद्धा आपले मनपूर्वक आभार व्यक्त करतो की आज आपण माझ्या वाढदिवसानिमित्त सकाळपासून न जेवता आज इथं सगळ्यांचं मनोगत व्यक्त करण्यासाठी किंवा ऐकून घेण्यासाठी इथं उपस्थित राहिला, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. आजच्या या माझ्या वाढदिवसानिमित्त इतका बिझी शेड्यूल असून आदरणीय आमदार महोदय या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. दरवर्षीही ते उपस्थित असतात व ग्रामीण भागातील खेळाडूंना एक प्रोत्साहन म्हणून, एक कौतुकाची थाप म्हणून आमच्या ह्या जे काही सरपंच चषकची जी कमिटी आहे त्या कमिटीच्या पाठीमागं पाठीवर एक थाप देतात, याबद्दल मी त्यांचाही मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर माझे जे जे काही सहकारी आहेत, तात्या असतील, श्रीरामजी असतील, आपले भरतराव असतील, सगळेच माझे सहकारी, डॉक्टर साहेब असतील, यांनी ह्यांच्या सगळ्यांच्या एक मनातून माझ्या वाढदिवसानिमित्त असे एक उपक्रम ते घडवून आणतात आणि त्याचबरोबर या कार्यक्रमाच्या निमित्तानं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. हे हे सर्व असे सगळ्यांचं प्रेम बघून आज मन भरून आलं. तरी मी सर्वांना पुन्हा एकदा म- आभार व्यक्त करायचं तर असं वाटत नाही आभार व्यक्त करावा, का सगळे आपले घरचे, आता आभार कोणाचा व्यक्त करावा, तरी पण मी माझ्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं जे काही समजा माझ्यासाठी एवढं मोठा अ, कार्यक्रम घेत आहेत सगळे, सगळ्यांचं प्रेम असंच माझ्या पाठीमागं असावा, सगळ्यांच्या वतीने मी सगळ्यांचे धन्यवाद देतो.
अं, काय सांगताल, बाप्पाचा वाढदिवस मोठा उत्साह साजरा होतो.
सर्वप्रथम तर बाप्पाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
उत्कृष्ट असा शॉट सहा रनासाठी.
आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जे सरपंच प्रीमियर लीग आहे बाप्पाच्या वाढदिवसानिमित्त ते आयोजित केलेले आहे. तर ग्रा ग्रामीणमधल्या खेळाडूंना नक्कीच एक चांगलं ग्राउंड भेटते या लीगमुळे.
जिंकण्यासाठी फक्त एका रनाची गरज.
मी आता जसं तसं पाहत आलोय ना, तर जे खेडेगावातला मुलगा आहे चांगल्या प्रकारे खेळून कुठे जाऊ शकतो पुढे ह्या लीगच्या मार्फत. खूप चांगला उपक्रम आहे बाप्पाच्या वाढदिवसाचे.
बरं, तुम्ही प्रत्येक वर्षी मैदानात असतात क्रिकेट खेळायला, या वेळेस कस कस का बाहेर तुम्ही यावेळेस?
नाही, यावेळेस माझी टीम आहे अजून पण. प्रत्येक वर्षी माझी टीम असते. नक्कीच माझ्या गावातल्या मुलांना आवडतं क्रिकेट खेळायला. आता ग्राउंड आम्हाला पण हाही जागा पण जास्त नाही, तर दरवर्षी मला मुलं आग्रह करतात की आपला टाकायची टीम, मी कधीच नाही म्हणत नाही.
अं, आपला परिचय काय सांगा.
हरिभाऊ बाबूराव मोरे, श्री देवीकडे. बाप्पा बाप्पा आणि माझे जवळचे संबंध आहेत. मी प्रत्येक वेळेस बाप्पासोबत असतो. सर्वप्रथम मी बाप्पाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
तर तुम्ही आता ग्रामस्थ आहेत, कशा प्रकारे बाप्पाचं गावामध्ये कामकाज चालू आहे?
खूप छान काम चालू आहे. इथून मागं कधी असा अं, विकास झाला नव्हता. या पाच वर्षामध्ये भरपूर काही विकास झालेला आहे. लोक त्यांच्यावर खुश आहेत. असं त्यांना विकास होत राहो, अशी प्राप्ती होत राहो, ईश्वरचरणी प्रार्थना.
धन्यवाद. अं, काय सांगता, बाप्पाचा वाढदिवस मोठा उत्साह साजरा झालाय, गेवराईचे आमदार, लोकप्रिय आमदारांनी भेट दिली, शुभेच्छा दिल्या त्यांना.
मी सर्वप्रथम रवी बाप्पांना वाढदिवसाच्या माझ्यातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा व अशाच बाप्पाच्या वाढदिवसानिमित्त व बाप्पाच्या हाताने असे नवीन नवीन उपक्रम राबवत आहेत व ते यशस्वी पार पडत आहेत. अशा त्यांना माझ्या आयुष्यमाने त्यांच्याकडून अशाच नवीन नवीन उपक्रम राबविण्यात यावात आणि असेच यशस्वी खेळाडू बाहेर निर्माण तयार व्हावेत, एक एक खेळाडू तयार व्हावे अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. बाप्पांना पुन्हा वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
काय शुभेच्छा आहेत बाप्पाला?
बाप्पाला सर्वप्रथम अ, त्यांच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि बाप्पा हे आमचे मित्र आहेत आणि ते सरपंच झाल्यापासून गावाला म्हणजे सर्व त्यांनी बरेच विकास केलेले आहेत, एवढं सांगतो. आणि बाप्पा हे आमचे देवस्थान.
धन्यवाद.